माझ्या गोष्टीचं नाव आहे दोन बैल. एके दिवशी आहे ना एक शेतकरी होते, त्याच्याकडे दोन बैल होते. याचं नाव आहे ना हिरा होता आणि याचं नाव मोती होतं. तर आहे ना एके दिवशी आहे ना त्या माणसाने आहे ना अ, शेतकरीने ना एक माणसाला बैल देऊन दिले. तर मग आहे ना तो तो माणूस रोज त्या बैलांना मारायचा, रोज त्या बैलांना मारायचा. एके दिवशी आहे ना ते बैल आहे ना पळाय पळून चालले होते. मग रात्री मग शेतकरी पाहायला लागला. अ, मग त्याला आहे ना बैल दिसले. बैल दिसले ना तर आहे ना तो म्हणाला, मी नाही तर त्या माणसाला दिले होते, मी नाही तर त्या माणसाला दिले होते. मग आहे ना तो आहे ना त्या माणसाकडे घेऊन गेलो आणि हे बैल कुठून आले म्हणे तुमच्याकडे, हे पळून गेले होते म्हणे, हे वापस करून द्या म्हणे मला. मग आहे ना त्या शेतकऱ्याने त्याला देऊन दिले बैल. मग आहे ना शेतकऱ्याने देऊन दिले. तर आहे ना अं, रात होऊन गेली. मग आहे ना त्यांना अजून त्याच्या अं, अं, त्याच्या घ त्यांच्या त्यांच्या घरी जायचं होतं बैलांना. मग अं, त्या दिवशी आहे ना अं, एक मुलगी आली. एक मुलगी आहे ना ते तिच्या पप्पा घरात होते, तिच्या पप्पाला काहीच देऊ द्यायचे नाही, चारा बी नाही देऊ द्यायचे. तर मग आहे ना तर आहे ना त्या मुलीने आहे ना दोघांना आहे ना दोन दोन पोळी पोळ्या दिल्या. मग आहे ना त्यांनी ना खाल्ले आणि मग तो शेतकरी नाही तो माणूस आला आणि त्या बैलांना मारायला लागला. मग आ मग सकाळ झाली. तो शेतकरी म्हणाला, झालं का म्हणे तुमचं काम, झालं का म्हणे तुमचं काम? नाही म्हणे, नाही झालं म्हणे. आणि तो मग अजून रात झाली. मग त्या माणसाने आहे ना अं, अं, काय केलं, त्यांना आहे ना फिट्ट बांधून दिलं, तरी ते बैल पळून गेले. संपली माझी गोष्ट.